जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
हा, तुम्ही एकवीस जुलैला पाऊस दाखवला होता सर आणि तो पंचवीस जुलैपर्यंत सगळा भाग कव्हर करेल, तर त्याप्रमाणे झालेलं आहे सर.
हम्म,
आणि तसंच दुसरं देखील एक वक्तव्य केलं होतं की जे शेतकरी आता पावसाची वाट पाहत आहे, हेच शेतकरी या पावसाला कंटाळणार आहेत आणि अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, पिकाची नासाडी होणार आहे.
हम्म, हम्म.
तर अनेक भागात पिकाची नासाडी झालेली आहे, काही काही शेतं खरडून गेलेले आहेत, असा हा पाऊस बरसलेला आहे सर. तर असं झालंय सर की कमी पाऊस असला तरी धकलं असतं, पण एवढा अतिरेक पावसाने केलेला आहे की अनेक शेतं देखील खरडून गेलेले आहेत सर.
नक्कीच.
तर नक्कीच सर, आता इथून पुढे कसा अंदाज राहील सर?
नक्कीच. हे पहा, मी मागच्या रेकॉर्डिंगमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की ज्या पावसाची आपण वाट पाहतोय ना तो पाऊस नुकसानकारक आहे. आणि शेतकरी म्हणतोय आमच्याकडे थेंब नाहीये. त्या शेतकऱ्यांना आजची पंचवीस जुलै सक्सेसफुली संध्याकाळपर्यंत का होईना कोणत्याही टायमिंगला, सकाळ, दुपार, संध्याकाळ या तिन्हीपैकी एका कोणत्याही टायमिंगला या पैठण, गंगापूर, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना, अहिल्यादेवीनगरच्या पण सर्व तालुक्यांना, नाशिक, धुळे ते नंदुरबार जितकं सोडलंय तितकंच बरसणार अशी परिस्थिती होणार आहे यांची. आणि पंचवीस आणि सव्वीस जुलै हे चोवीस चोवीस तासपैकी पंधरा पंधरा तास पाऊस हा बरसणार आहे. म्हणजे एवढी चांगली कंडिशन यांच्या भागाची आहे. पण ज्यांना पडलाय त्यांचं मरण आलंय अशी कंडिशन झालेली आहे. पिकांना सूर्यदर्शन हवंय, पिकांना सारखा पाऊस पडतोय, त्यामुळे सड, बुरशीनाशक, बुरशी जी पद्धत चालू आहे ती सुद्धा याचं नुकसान याच्यामध्ये होणार आहे. तर आता बोलूया पावसाबद्दल. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश यांना सर्व जिल्ह्यांना आज रिमझिम पावसापासून ते चांगल्या पावसापर्यंत याची मजल जाणार आहे आणि पुढचे छत्तीस तास पाऊस कंटिन्यू आहे. त्यामुळे यांची जी काही चिंता आहे ती नक्कीच मिटेल. त्याचा परिस्थिती आहे, काल चोवीसलाच बऱ्याच भागांमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या सुरुवात झालेली आहे. आजची पंचवीस, उद्याची सव्वीस फुल पाण्याची तारखा आहे. त्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस पासून काही प्रमाणात सूर्यदर्शन व्हायला सुरुवात होईल आणि चांगली आठ दहा दिवसाची उघाड देखील पाहायला मिळेल.
हो सर.
मराठवाडा, बीड, जालना, परभणी हे जे काही भाग आहेत यांनाही संततधार ते झडीसारखा पाऊस आहे. फवारणीसाठी योग्य वातावरण दोन दिवस नाहीये, आजचा आणि उद्या दिवस. त्यानंतर बुलढाण्यापासून ते पूर्व विदर्भापर्यंत सर्व जिल्ह्यांना फवारणीसाठी योग्य वातावरण नाहीये आणि अतिजोरदार पावसाचे संकेत देखील यांना सुरू होणार आहे.
हो सर.
हम्म.
हा नक्कीच सर. जी आता जी तारीख दिलेली आहे सर तुम्ही सूर्यदर्शनाची, ती सत्तावीस जुलै आणि अठ्ठावीस जुलै राहणार आहे. आणि नक्कीच आता म्हणजे
हो, याच्यामध्ये काय होणार आहे, सर्वत्र सगळ्या भागांमध्ये सत्तावीस तारखेला सूर्यदर्शन नाहीये. याच्यामध्ये लातूर, बीड, सोलापूर, जालन्यामध्ये कुठे मोठे आणि एक पाच दहा पाच एक दोन तासापर्यंत समजा सूर्यदर्शन मिळू शकतं, काही ठिकाणी जास्तही मिळू शकतं. आणि मराठवाड्यामध्ये उर्वरित भागांना अठ्ठावीस तारखेला सूर्यदर्शन पाहायला मिळेल, पण हलका आभाळ, हलके शिदोडे देखील टायमिंगला असणार आहेत. उत्तर महाराष्ट्र, धुळे, नंदुरबार, शहादा यांना सलग पुढचे चार दिवस सूर्यदर्शन नाही आणि चार दिवस पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे यांच्या भागात सुद्धा शेतकरी एक आणि दोन दिवसाच्या पावसावरती कदरून जाऊ शकतो.
हो सर, पण नक्कीच सर तुमचं जेव्हा आपण अंदाज घेतोय सर त्यावेळेस एक शेतकऱ्यांना धीरच भेटतोय की तुम्ही कसं आता म्हणजे कसं झालंय की तुम्ही सांगितलं की सत्तावीस अठ्ठावीस ला सूर्यदर्शन होणार, जरी पाऊस चालू असला सर पण आता शेतकऱ्यांना डबल धीर मिळाला.
हम्म. <laughs> हम्म, हम्म.
म्हणजे प्रत्येक रोज जरी अंदाज घेतो असलो आपण तर त्या प्रत्येक अंदाजातून शेतकऱ्याला धीर मिळतोय सर.
हम्म. नक्कीच. अहो अशीच घटना झाली होती एकोणीस जुलैला मी जो अंदाज दिला होता हम्म की तुमच्या भागामध्ये पाऊस दाखवेन अन्यथा बंद करेन, त्यावेळी शेतकऱ्यांचे एवढे फोन आले होते की सर तुम्ही हा निर्णय घेतला म्हणजे याचा अर्थ तुम्ही महाराष्ट्रात तो पाऊस दाखवणारच आहे, भले तो घ्यायला दोन चार दिवसाचा वेळ लागेल पण हे खरंच होणार आहे.
हा
तुम्ही मला धीर देताय आणि मी तुम्हाला धीर देतोय. हे जे काही नातं शेतकऱ्यांशी जोडले ना त्याच्या ह्या शब्दाचे तुम्ही आज लाईक बघा तुमच्या चॅनलला किती येतील.
हा सर, ते लाईक आता तुम्ही मागच्या व्हिडिओचे देखील बघितले असेल सर, लाईक आणि कमेंट्स एवढ्या भरभरून आल्या, आतापर्यंत एवढ्या पाहिल्या नव्हत्या मी, कारण की ती परिस्थिती वाईट झाली आणि त्या परिस्थिती वाईटवर तुम्ही म्हणजे मात करून दाखवली.
हम्म. हम्म. आणि हम्म. परिस्थिती माझीही वाईट आहे. आता तुम्हाला बैलांच्या घंट्या आवाज येत असेल, मी चोवीस तास शेतीमध्ये असतो आणि जवळपास शेती ह्या प्यावळ आहे. संध्याकाळच्या वेळेला ऑफिस आणि दिवसा शेती, त्यामुळे शेतकऱ्यांना काय हवंय काय नको हे सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना पुन्हा माझा छत्रपती शिवरायांचा जे काय आशीर्वाद आहे त्यांचा त्यानुसार तुम्हाला जय शिवराय.